उपमुख्यमंत्री अजित दादांच्या सभेत पुन्हा कर्जमाफीची मागणी, अर्थमंत्र्यांनी राज्याचा हिशेबच सांगितला. अतिवृष्टीग्रस्तांसाठी तरी राज्य सरकार कर्जमाफी करेल अशी अपेक्षा मराठवाड्यातील बळीराजाला होती. महायुती सरकारने याही वेळी कर्जमाफी केली नाही. मात्र कर्जमाफीची मागणी करणारे शेतकरी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची पाठ सोडायला तयार नाहीत. नांदेड येथे राजकीय कार्यक्रमानिमित्त आलेले उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांचे भाषण सुरू असताना कर्जमाफी केव्हा होणार असा सवाल प्रेक्षकांमधून विचारण्यात आला. मराठवाड्यातील योजनांचा पाढा वाचणारे अजित पवार या अनाहूत सवालाने थोडे गोंधळून गेले. अजित पवार भाषण करत असताना उपस्थित गर्दीतून एका शेतकऱ्याने अजित पवारांना पीक कर्जमाफी केव्हा करणार असा सवाल केला. यानंतर या शेतकऱ्याला पोलीस बंदोबस्तात बाहेर नेण्यात आले. तत्पूर्वी अजित पवार यांनी कर्जमाफी करणार नाही असं आमच्या सरकारने आधीच म्हटलंय असं सांगत सरकारची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी महायुती विजयी झाल्यानंतर सरकारच्या सुरुवातीच्या काळात बारामती येथे झालेल्या सभेत कर्जमाफीचं आश्वासन मी दिलेलं नाही असं स्पष्टपणे सांगितलं होतं. मात्र आज त्यांनी पुन्हा एकदा या वाक्यावरून घुमजाव करत कर्जमाफी योग्य वेळी देणार असल्याचा पुनरुच्चार केलाय. शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार असा सवाल शेतकऱ्यांनी विचारला. त्यावर ते म्हणाले, कर्जमाफी करणार नाही असं आमच्या सरकारने आणि मी आधीच म्हटलेलं नाही. आता जे संकट आलं त्यातून बळीराजाला पुन्हा उभं करायला बत्तीस हजार कोटी रुपये लागले. कर्जमाफीसाठी घोषणा देणाऱ्या शेतकऱ्याकडे निर्देश करून अजित पवार म्हणाले की जी ही जी व्यक्ती जे सांगत आहे ती कर्जमाफी एकाहत्तर हजार कोटींची झाली होती. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या काळात काही हजार कोटींची कर्जमाफी झाली. मध्यंतरीच्या काळात महाविकास आघाडी सरकार असताना काही हजार कोटींची कर्जमाफी दिली आहे. महायुतीच्या जाहीरनाम्यात कर्जमाफी देण्याचं आम्ही बोललो आहे. मुख्यमंत्र्यांनीही सांगितले आहे की कर्जमाफी दिली जाईल, योग्य वेळी कर्जमाफी दिली जाईल असं आश्वासन अजित पवारांनी दिले आहे. अतिवृष्टीग्रस्तांना दिलेल्या बत्तीस हजार कोटींच्या पॅकेजबद्दल अजित पवार म्हणाले की आता कर्जमाफी करायची की थेट बत्तीस हजार कोटींची सगळ्यांना मदत द्यायची असा प्रश्न आमच्या समोर होता. कारण काही शेतकरी असे होते की ज्यांनी कर्जच काढलेले नव्हते. मराठवाड्यात नांदेडमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, त्या शेतकऱ्यांना मदत करणं गरजेचं होतं, कारण तो जिरायत भागातील शेतकरी होता. त्यांची सर्व जमीन पावसावर अवलंबून असते, पावसाच्या पाण्यावरच त्यांची शेती होते. तो कर्जही काढत नाही अशा प्रकारची परिस्थिती होती. तो कर्जही काढत नाही. आजही तुम्हाला शब्द देतो की कर्जमाफीच्या वचनापासून शासन बाजूला गेलेला नाही. मुख्यमंत्र्यांनीही सांगितलं की आम्ही कर्जमाफी देणार आहोत.
तसेच ते म्हणाले की लाडक्या बहिणींना दर महिन्याला पंधराशे रुपयांप्रमाणे वर्षाला पंचेचाळीस हजार कोटी रुपये द्यावे लागतात. शेतकऱ्यांना तीन प्रकारच्या मोटारीची बिलं येत नाही. शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलं आहे, परंतु राज्य सरकारला महावितरणला पैसे द्यावे लागतात, कारण राज्य सरकार तुम्ही वापरलेल्या विजेचं बिल वीस ते बावीस हजार कोटी रुपये महावितरणला भरतोय. ते पैसे राज्य सरकारच्या तिजोरीतून जातात. राज्याचे बजेट आठ लाख कोटी रुपयांचं आहे. चार लाख कोटी रुपये राज्य सरकार राज्य सरकारी कर्मचारी यांचे पगार आणि निवृत्ती वेतनामध्ये जातात. पंचेचाळीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणींना जातात. संजय गांधी निराधार योजनेसाठी निधी द्यावा लागतो. दिव्यांग बांधवांना दीड हजार रुपयांऐवजी अडीच हजार रुपये महिना दिला जातो, त्यासाठी काही हजार कोटी रुपये द्यावे लागतात. श्रावणबाळ योजनेसाठीही हजारो कोटी जातात. शेतकऱ्यांना कर्जमाफी मागण्याचा अधिकार आहे, मात्र जेव्हा राज्याचा डोलारा आम्ही सांभाळतो तेव्हा काही गोष्टी सबुरीने घ्यायच्या असतात. शेतकरी कर्जमाफीसाठी एक समिती नेमलेली आहे. परवाच कर्जमाफी द्यायची याच्यावर आम्ही काम करत आहोत, असा खुलासाही अजित पवार यांनी यावेळी केला आहे.
माझ्या नांदेडच्या लोकांना मी त्यामध्ये ऐका, मी त्याच्यामध्ये कधीच सांगितलं नाही कर्जमाफी करणार नाही असं सरकार कधीच बोललेलं नाही. आपल्याला एक बार तो तुला ऐक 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 माझा ऐक तरी, त्यामध्ये आता शेतकरी बांधवांनो, बळीराजा, आता हे जे नैसर्गिक संकट आलं त्यामध्ये तुम्हाला पुन्हा उभं करायला बत्तीस हजार कोटी रुपये बत्तीस हजार कोटी रुपये लागलेत. आता ही व्यक्ती जे सांगते, पाठीमागच्या काळामध्ये एकदा कर्जमाफी झाली देशामध्ये, ती एकाहत्तर हजार कोटीची झाली. त्याच्यानंतर देवेंद्रजींनी कर्जमाफी केली, ती पण काही हजार कोटीची झाली. त्याच्यानंतर मधी आम्ही सरकारमध्ये असताना एकदा कर्जमाफी तिसरी झाली, ती पण कर्जमाफी काही हजार कोटीची झाली. मागच्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीनं जाहीरनाम्यामध्ये ते जाहीर केलेलं होतं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं, आम्ही त्याच्यापासून बाजूला गेलो नाही. त्या संदर्भामध्ये योग्य वेळी आता कर्जमाफी करायची का बत्तीस हजार कोटीचं सगळ्यांना मदत करायची हा प्रश्न आला. त्यामुळं पहिल्यांदा बत्तीस हजार कोटी, कारण काही शेतकरी असे होते की त्यांनी कर्जच काढलेलं नव्हतं. आता जो पाऊस पडला किंवा माझ्या नांदेडमध्ये एवढं मोठं पाणी आलं किंवा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात पाणी आलं, त्या शेतकऱ्यांना पण मदत करणं, कारण तो जिरायत भागातला शेतकरी होता, त्याची सर्वस्व जमीन पावसावर अवलंबून असते.
तो वापशावर पेरून टाकतो, तो कर्जही काढत नाही. अशा पद्धतीची परिस्थिती होती. आणि मी आज पण पुन्हा तुम्हाला सांगतो, शिरीष भाऊंच्या आणि बाकीच्या सगळ्या मान्यवरांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं ह्या संदर्भामध्ये त्यापासून शासन बाजूला गेलेलं नाही. मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं की आम्ही ती देणार आहोत. परंतु हे सगळं करत असताना मित्रांनो, आपल्याला मी तुम्हाला सांगतो, इथं लाडक्या बहिणी बसल्यात, लाडक्या बहिणींना पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला त्यांच्या दर महिन्याला दीड हजार रुपयाप्रमाणे द्यावे लागतात. किती? पंचेचाळीस हजार कोटी. इथं लाडके भाऊ बसलेत, तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर, तीन प्रकारच्या मोटारींची बिलं आता तुम्हाला येत नाहीत. येतात का? नाही येत. त्याच्याकरता राज्य सरकारला, राज्य सरकारकडनं तुम्ही वापरलेल्या विजेच्या करता महावितरण कंपनीला बावीस ते तेवीस हजार कोटी रुपये भरावे लागतात. तुमचं लाईट बिल माफ केलं म्हणजे तुम्हाला माफ केलंय, परंतु ती कंपनी महावितरण तिला पैसे द्यावे लागतात, ती राज्य सरकारच्या तिजोरीतनं जातात. शेवटी राज्य सरकारला आठ लाख कोटीचं बजेट आहे, चार लाख कोटी रुपये पगार पेन्शन ह्याच्यात जातात, पंचेचाळीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणींना शब्द दिलाय तिथं जातात, वीस बावीस हजार कोटी रुपये तेवीस हजार कोटी रुपये माझ्या लाडक्या भावांच्या वीज माफीच्या करता जातात. त्याच्यातून संजय गांधी निराधार. पूर्वीच्या काळात मला आठवतंय, मी तेव्हा राजकारणात नव्हतो, जुन्या लोकांना आठवत असेल, ही अंतोले साहेबांनी योजना आणलेली, महिन्याला साठ रुपये मिळायचे. किती? साठ रुपये. आता आम्ही महिन्याला दीड हजार रुपये देतोय. हाही वर्ग खूप मोठा आहे, त्याला काही हजार कोटी रुपये जातात. दिव्यांग त्यांना दीडच्या ऐवजी अडीच हजार रुपये केलेत, त्याला काही हजार कोटी रुपये जातात. त्याचबरोबर श्रावणबाळ योजना, त्याला काही हजार कोटी रुपये जातात. मी पण साहेब शेतकरी बांधवांनो, मी पण शेतकरीच आहे ना, माझी पण शेती आहे, आजोबांच्या पासून आहे, पण जो आजोबा माझे वडील, मी आता माझी पुढची पिढी करेल, चार चार पिढ्या आम्ही पण शेती करतोय, तुम्ही पण अनेक जण शेती करताय. त्याच्यामुळं हे जे काही आहे ठीक आहे, त्यांचा तो अधिकार आहे, त्याच्याबद्दल मी काही म्हणणार नाही. शेवटी मागणं करणं त्यांचं काम आहे. पण एकंदरीत हा सगळा डोलारा ज्यावेळेस आपण सांभाळतो त्यावेळेस काही गोष्टी ह्या थोड्याशा सबुरीने घ्यायच्या असतात, त्या आम्ही नाही म्हटलेलं नाही.
मी पुन्हा तुम्हाला सांगतो, परंतु हा सगळा एकंदरीत जबाबदारी ही महायुतीच्या सरकारने उचललेली आहे आणि एकंदरीत त्याच्यावर कमिटी पण नेमलेली आहे. परवाच माझ्याकडे फाईल आलेली होती की बाबा कशा पद्धतीनं त्या कमिटीचा अहवाल आल्यानंतर काय त्याच्यातून कशा पद्धतीची ती कर्जमाफी द्यायची, अशा प्रकारची तज्ज्ञ लोकांची एक कमिटी पण नेमली गेलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.